नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली ही मालिका छोट्या पडद्यावरील लोकप्रिय मालिकांपैकी एक आहे. अभिनेता सुमित पुसावळे आणि रेश्मा शिंदेची मुख्य भूमिका असलेली ही मालिका TRPच्या शर्यतीतही अव्वल स्थानावर असते. सुमितसह मालिकेत सविता प्रभुणे, प्रतीक्षा मुणगेकर तसेच आशुतोष पत्की, ऋतुजा कुलकर्णी, आरोही सांबरे यासारख्या कलाकारांची तगडी स्टारकास्ट आहे. दरम्यान या मालिकेत जानकीचा दीर म्हणजे सौमित्रची भूमिका अभिनेता आशुतोष पत्कीने साकारलेली आहे. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आशुतोष पत्की हा ज्येष्ठ संगीतकार अशोक पत्की यांचा मुलगा आहे. अशोक पत्की हे मराठी संगीत क्षेत्रातले नावाजलेले व्यक्तिमत्व आहे. 115 मराठी चित्रपट, 250च्या वरती नाटके आणि 5000पेक्षाही जास्त जिंगल्स त्यांच्या नावावर आहेत. भावगीत, नाटक, चित्रपट, जाहिराती, जिंगल्स, शीर्षकगीत निर्माण करणारे ते अत्यंत यशस्वी संगीतकार आहेत. त्यांनी संगीत दिलेली अनेक मालिकांची शीर्षकगीत तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली आहेत. वादळवाट, आभाळमाया, अस्मिता यासारख्या अनेक मालिकांची शीर्षकगीत आजही प्रेक्षकांच्या स्मरणात आहेत. त्याचबरोबर अग्गबाई सासूबाई या मालिकेच्या शीर्षकगीताला देखील अशोक पत्की यांनीच संगीत दिले आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ह्या बापलेकाची जोडी आवडते का हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. धन्यवाद.